yavatmal जिल्ह्यात पहाटेपासून सुरू असलेल्या एटीएसच्या धडक कारवाईमुळे मोठी खळबळ उडाली आहे. पुसद आणि उमरखेडमध्ये तब्बल चौदा ठिकाणी छापेमारी करण्यात आली असून वीस ats पथकांसह स्थानिक पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. दहशतवादी संघटनांशी संपर्क आणि तरुणांना सक्रिय करण्याच्या हालचालींच्या संशयावरून ही गोपनीय सर्च ऑपरेशन सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार yavatmal जिल्ह्यात शनिवारी मध्यरात्रीपासून एटीएसची अत्यंत गोपनीय कारवाई सुरू आहे. पुसद आणि उमरखेड या भागात एकाच वेळी तब्बल चौदा ठिकाणी छापेमारी करण्यात आली. या कार्यवाहीसाठी एटीएसची जवळपास वीस विशेष पथके दाखल झाली असून स्थानिक पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. या पथकांमध्ये वरिष्ठ I P S अधिकाऱ्यांचाही समावेश असल्याची माहिती आहे. दहशतवादी संघटनांच्या संपर्कात राहून काही तरुणांना सक्रिय करण्याच्या हालचाली सुरू असल्याची गुप्त माहिती तपास यंत्रणांना मिळाल्यानंतर हे सर्च ऑपरेशन राबविण्यात आले आहे. पहाटेपासून एटीएसची पथके विविध घरांमध्ये जाऊन चौकशी करीत आहेत. संबंधित व्यक्तींची कागदपत्रे, मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक साहित्यांची तपासणी केली जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अनेक संशयितांची चौकशी सुरू असली तरी अद्याप कुणालाही अधिकृतपणे ताब्यात घेण्यात आलेले नाही. संभाव्य घातपाती कारवायांच्या पार्श्वभूमीवर ही कार्यवाही करण्यात येत असून संपूर्ण ऑपरेशन अत्यंत गुप्ततेत पार पाडले जात आहे. दरम्यान कारवाई सुरू असलेल्या भागात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून नागरिकांमध्ये भीती आणि उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले आहे. राज्यातील इतर ठिकाणीही एटीएसची अशीच समांतर कारवाई सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. हा संपूर्ण प्रकरणात पुढे नेमकं काय उलगडतं याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.